माझी फर्स्ट प्रायोरिटी माझं बाळ आहे. morningroutine माझा अशा प्रकार आहे. हे हे काय म्हणाले मग बरोबर आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
चिवताय उठल्या, चिवताय उठल्या.
अशा प्रकारे माझ्या बाळाची मालिश झालेली आहे. माझ्या बाळाला मालिश केलेली आवडते, शांत पडते. हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मस्त छान अशी सकाळ झालेली आहे, मॉर्निंग आहे आणि गोलूनच आम्हाला उठवलेलं आहे खरं तर. आणि तिचे पप्पा तर तिच्यासाठी आधीच उठून फ्रेश होतात, कारण का त्यांची ड्युटी असते तिला घेऊन हिंडायची सकाळी. आणि ते दोघेजण मस्त मॉर्निंग वॉकसाठी जातात, म्हणजे बाहेर जातात, हिंडून येतात फेरफटका. खरंच झोपेतून उठली ना तिच्या पप्पासोबत ती बाहेर मॉर्निंग वॉकला म्हणजे बाहेर फिरून वगैरे येतात, सकाळची हवा मस्त घेऊन येतात. आणि ते सगळे कसं म्हणतात लहान लेकरला बाहेर काढायचे नाही, असं तसं गार हवा, <coughs> ते सगळं मान्य आहे, पण ती थांबतच नाही घरात. तिला वाटते बाहेरच न्यावं, तर ती शांत होती आणि गच्ची बसते असं आहे. तर तुम्हाला दाखवते त्यांची कशी आहे त्याच्या पप्पाची आणि त्याची गंमत, तर बघा. आणि आता सध्या
बाहेर जायचं चिवतायला माया. होय चिवताय, बाहेर जायचंय,
सकाळ झाली की काय नाही, पप्पाची वाट बघते, पप्पा कुठे आहेत?
बाहेर जायचं माझ्या बाळाला फिरायला जायचं बाहेर. बाहेर सर्दी होईल की बाळा. चिवताय ये, चिवताय यो. ओ
जांभळ तर किती मोठी दिली ये करून माट मोठ्या माणसावर. काय बघायलीस?
ओ तात करून घेऊन बाबू बाबू बाबा झाला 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 झाला. बाहेर जायचं हो, बाहेर चल म्हणायली ती.
हं बाहेर चला
बाहेर कुठं जायचं लोक आल्या, सर्दी होईल ना. चल गो चल.
म्हणत असेल मगापासून मला इथंच रंजवायला, बाहेर काय नाही ना. खुश
आबो आबो बघा बाहेर पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे बाहेर, बाहेर कुठे जाणार आहोत बघा.
बघ
गेलं पाऊस चालू आहे,
पाऊस चालू आहे, बघ तिकडं
<laughs> बाहेर जायचं कॅन्सल, तुमचं कॅन्सल, पाऊसच चालू आहे बाहेर.
बघ बरं पाऊस चालू आहे का नाही. आहे का, आहे का पाऊस? हे
बाहेर पाऊस कसला नजारा आहे बघा, कुंड्या लावलेल्या आहे. कसे आलं माझे झाड गोलू, फुलाचे झाड कसं पाऊस चालू
कसा हात लावा की काय करायला.
बघा गोलू झोपेतून उठवते मम्मी पप्पाला. हा
तो दे मग तो दे.
तर काय करायलीस? <laughs> मस्त छानपैकी मस्त सकाळ झालेली आहे. झोपेतून उठलेला होता आम्ही आणि आमच्या गोलूचं चाललंय बाहेर नाही म्हणून. दररोजचं रुटीन, बाहेर फिरून आल्याशिवाय ती काय फ्रेश होत नाही. मॉर्निंग वॉक असते मस्तपैकी. सगळे म्हणतात लहान लेकराला बाहेर नेऊ नका, पण आमच्या गोलूला बाहेर नेल्याशिवाय करमतच नाही. जेव्हा बाहेर फिरून येते सकाळची हवा घेऊन येईन तेव्हा त्याला भारी वाटते. हे का ना माझ्या गोलू जाते पप्पा सोबत गंमत घेऊन येते या मस्त हातात पकडून.
ए ए मा
काय चालू आहे तुझं होय ग गोले?
बा अबो
नुसतं जांभळत देईल या. झोपताव काय?
अ
पोट तातच भरलंय तुमचं. हम्म पप्पाची लाडकी लेक. होय,
जो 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 दो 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 दो
रात्री तर पप्पानं मम्मीला उठले नाही, लाईट गेली, गोलू उठली, मस्त पप्पानं झोपी घातलं इकडं तिकडं फिरून. होय, आम्हाला तर पत्ता बी नाही. पप्पा जवळ झोपते बरं का आमची गोलू.
काय आता घ्यायचं काय बाबा इथं काढून
हम्म कायच्या प्रयत्नात आहे काय माहित.
माया करायली मग
हम्म माया करायली पप्पाची तर लय माया करते. काल ड्युटीला गेलते, अचानक ड्युटीहून आले, मस्त गालाला हात लावला, हो हो करायली. <laughs> लय मिस केलं काल गोलून. म्हणजे पप्पा तुम्ही कुठे गेला हो? आल्या आल्या पप्पाची माया करायली. नाही का ना मग एवढं हुशार झालं माझं बाळ. काय करायली माझ्या लेकरला एवढं पप्पाची माया करायली, मस्त गाला पकडू पकडू बोलायली. पप्पाची लाडली आहे. लय कळतंय एवढंसं लेकरू आहे पण लय चॅप्टर आहे. माझ्या बाळाला आता सहा महिने कंप्लीट झालं. नाही का ना बाई?
हो, सहा महिने झाले, सहा महिने कडे बोलू.
बाहेर पाऊस चालू होता, मग गोलूला झोक्यात टाकलं होतं झोपलं म्हणून, पण ती काय झोपत नव्हती, उड्या मारत होती, मगच म्हणत होती झोक्यात.
दगड आहे बाबा, दगड बाला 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 बाहेर येते गोला
मग ह्यांनी काय केलं, झोक्यातून तिला बाहेर काढलं आणि गॅलरीमध्येच हिंडवलं.
बाहेर येते बालाला माया नका म्हणतात
तोपर्यंत म्हणले तू फ्रेश होईल.
नको डोपायचं
थोडं झोपा पण त्याला पप्पा सोबत जा बाहेर. आता सध्या पाऊस चालू आहे. हो आमाय.
हाय.
तरी रात्रीची खिचडी आहे, रात्रीची बनवली होती तर उरली होती. आता मस्त छान गरम करत आहे मी खाण्यासाठी. तर.
तर कुणा कुणाला आवडते बरं रात्रीची खिचडी? तर आम्ही आमचे तर असंच असते, रात्री जर खिचडी बनवली ना मस्त सकाळी छान अशी गरम करतात आणि खातात. आणि ते खायला खूप एवढी भारी लागते ना, त्याचा टेस्ट मला असं वाटतं डबल होते काय की. आणि आमच्या दोघांना पण खरंच लय आवडते. असं कोणा कोणाला आवडते बरं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हे दोघं जण गेले होते बाहेर फिरून आले, तोपर्यंत मी तोंड वगैरे धुलं, म्हणजे दात वगैरे घासून घेतले, फ्रेश झाले. आणि हिला जोवर हे रमवते तोवर माझं असते की पटपट पटपट कामं करून घ्यायची, कारण का पुन्हा ते रडायला मला तिला फीड पण करावं लागतं. आणि त्यासाठी तर आता मस्त तिला खेळवत आहे तोपर्यंत मी खिचडी गरम करून घेते, ते नाश्ता करते तोपर्यंत भांडे पण आहेत मला घासायचे आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. माझे इथं लेकरू मस्त खेळायले, तोपर्यंत मी भांडे घासून घेते. काय खेळायला मग बॉल तिकडे फेकून दिलाय हनुमानचा गदा. हम्म आहो तो खिचडी खाते, नाश्ता व्हायला तोवरच मी आता इथं भांडे राहिले ते भांडे घासून घेते मस्तपैकी. हा देते ना पाणी. ना आता भांडे घासायचे आहेत. एवढ्या वेळ माझे भांडे घासणं झालं असतं, पण आहो नाश्ता करत होते तोपर्यंत मला गोलूजवळ बसावं लागलं. कारण का गोलूचं कसं आहे ना, एकटी पंधरा मिनटं खेळ म्हणून पण त्याची गॅरंटी नसते. तिच्या मनात जर असेल तर खेळते थोड्या वेळ, लगेच रडायला चालू करते. त्यामुळं मग मला वाटलं होतं हे नाश्ता करतेपर्यंत मी भांडे घासेल म्हणून, पण लगेच तिनं आवाज काढायला चालू केलं. त्यामुळं मग मी तिला घेऊन बसले आणि आहोन केला नाश्ता. तर आता ते दोघंजण बाहेर गेलेले आहेत. म्हणले आता मम्मीसाठी आणतो म्हणले दूधपुडा आणि पाव वगैरे आणतो असं म्हणले. तोपर्यंत मग म्हणलं आता मी भांडे घासून घेते बाहेर गेले तोवर. आणि आमच्या गोलूचं कसं आहे ना, झोक्यात पण झोपत नाही. तिच्या जर मोडून असेल ना झोक्यात जर टाकलं, दुसरे काय करतात लेकरू रडायला म्हणून रमण म्हणून झोक्यात टाकतात, शांत बसते म्हणून. पण माझ्या बाळाचं तसं नाही, ते झोक्यात टाकलं ना असं उड्या मारते ना लयच बाहेर तिला काढावंच लागते. तिचा मूड जर नसला ती बळच झोक्यात झोपणारच नाही. ती जेव्हा थकल, तिचा झोपीचा मूड असेल तेव्हाच ती झोक्यात झोपते, तवर ती झोपतच नाही. असे तुमचे पण बाळ आहेत का कमेंट करून नक्की सांगा एवढे आगाव. आणि माझं तर बाळ खूपच आगाव म्हणजे खोडकर आहे, आगाव म्हणायचं नाही. आणि हेच त्यांचे दिवस असतात बाळाचे खरं तर. आणि ते कसं त्यांना बोलाय पण येत नाही, काहीच नाही. ते रडून फिडूनच आपले सगळे इमोशन सांगतात. आणि ते आपल्या आई वडिला करते पावर येते की ते समजून घेतात तसं आपल्या बाळाला हे नगं वाटायले ते नगं वाटायले असं म्हणून असते. तर चला जास्त वेळ न करता भांडी घासून घेते, कारण का मला स्वयंपाक पण करायचा आहे, ह्यांना जायचं आहे ड्युटीला. तर एवढे सगळे कामं राहिलेले आहेत, तर आवरून घेते.
हाड हाड गाई गोलू झोपेचा हाड हाड गाई बाळ झोपी जाई, हाड हाड गाई गोलू झोपी जाई.
तर असं ह्यांनी रेकॉर्ड करून घेतलेलं आहे गाणं. रेकॉर्डिंग म्हणताना मग तिला ते झोपायच्या टायमिंगला मस्त गाणं लावून देतात आणि माझी गोलू झोपती. तर इथं त्यांनी आता मस्त दूधपुडा आणि पाव आणलेले आहेत. तर चहा करून मी पिणार आहे. आणि भांडे तर काही घासून झालेले आहेत, पाहू शकताय. आता मस्तपैकी चहा अद्रक वगैरे टाकून पिते. मस्त बाहेर पाऊस पण चालू आहे आणि थंडी तर खूपच जास्त वाजत आहे. तर आता चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता शेपू करायची आहे. तर कट वगैरे करून घ्यायची आहे. तर खूप ताजी अशी शेपू आहे, कोवळी पण आहे. तर माझं बाळ झोपलेलं आहे, तोपर्यंत मस्त कट करून घेते, भाजी करून घेते. काय माहिती की तिला कवा उठती, तर ती जास्त वेळ झोपत नाही, लयत लय एक दीड तास लगेच उठती, कधी कधी तर अर्धा तास झोपते. मी मस्तपैकी आता कट करून घेते आणि शेपूची भाजी बनवते. तर गोलू ना ह्यांना फिरवलं बाहेर, बाहेर फिरून दमून गेली ना मग ती ॲटोमॅटिक झोपती. तर झोका टाकली की मग झोपून जाते ती. आणि तिचा लाड का नाही, तिचे पप्पा जोपर्यंत घरी आहे ना तोपर्यंत तिचा लाड असते तेवढा फिरायचा वगैरे. कारण माझ्याजवळ गोलू असले ना मी सहसा तिला जास्त बाहेर नेतच नाही. ज्यावेळेस ऐकना जास्त रडायली ना तरच मी गॅलरीमध्ये इथं फिरवते तिला, बाहेर नेतच नाही. मग जोवर तिचे पप्पा आहेत ना तोवर तिची मस्त हाऊस फिरून होती, ते फिरवतात मस्त, तिला रडू देत नाही थोडं पण. माझ्याजवळ असल्यावर जरा रडतीयच जरा, मी काय कामात काय बिझी असल्यावर हे मी पण थोडं फिरवते पण तेवढं नाही. तर असं इथं आहे तोपर्यंत मी आता स्वयंपाक करून घेते. स्वयंपाकाची तयारी चालली माझी. तर आता भाजी करून घेते, शेपू करायची आहे. तर चला झोपलीपर्यंत करून घेते. मस्त छान भाजी अशी झालेली आहे आणि प्लेट पडली माझ्या हातातून, तर आमची गोलच उठली झोपेतून. बघा कसं हसतंय माझं बाळ.
चिवताय माझी, चिवता हे कल, चिवता हे कल, चिवता हे कल. नको तुला बाजी माझं नक्की ते बालपण ताई किडात उठला झोपेतून.
<laughs>
मम्मीनं उठवलं. ओ मम्मी मम्मीनं उठवलं का ना माझ्या बाळाला? <laughs> गाल लागायला काय, गाल लागायला काय माय, पाऊस यायला बाहेर, पाऊस यायला बाहेर, पाऊस यायला,
बाहेर नुसता पाऊस चालू आहे, एवढी थंडी तर वाजायली ना लेस.
पाऊस यायला बाहेर.
तर नुसतं माझ्या गोलूची माझ्यामुळे उठलेलं इकडून झोप झाली. इकडं झाली भाजी पण माझी, फक्त चपात्या राहिलेल्या बनवायच्या त्या बनवून घेते मस्त.
यायचं बाहेर,
आधी माझ्या बाळाला फीड करते, छान शांत होती, पुन्हा चपात्या करते.
यायचं बाहेर.
गॅस करते बंद.
हे बघा बाप लेकीची.
भूक लागली, भूक लागली माझ्या बाळाला.
अं.
हो छोट्या, भूक लागली. अह बाबू दांबाटी, बाबू दांबाटी, बाबू दांबाटी, बाबू दांबाटी. या बाहेर चला आता, चला बाहेर या, चला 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 चला. आता बाबू आलस, बाबू आलस. मला उचलत नाही एका हातानं असं. <laughs> चिव चिव चिमणी, चिव चिव चिमणी, उठली आमची चिमणी. चिवताय उठल्या, चिवताय उठल्या. चिवताय उठली माझी. हो चिवताय. लय झोपला, कवल झोप, कवल झोपलो बाल माझं हे. होय बाला, कवल झोपला. पाऊस यायला गुरु बाहेर अजून पाऊस चालूच आहे बालो.
बाहेरला पाऊस काय जायचं नाव घे नाही. काय बघायलंय, काय बघायला माझं बाळ, काय बघायलंय, काय बघायला मग माझं बाळ? हम्म? काय दिसायले? आ? कोण दिसायले, कोण? हे. कोण आहे, कोण आहे, कोण आहे? खेळता मग आता मस्त मम्मीला चपात्या बनवू दे आता. खेळता? हुशार आहे माझं बाळ, लय हुशार आहे, हुशार आहे, हुशार आहे. <laughs> गुद्दू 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 गुद्दू. मम्मी, मम्मीचं लाडकं बाळ आहे. सगळीकडे नजर असते, सगळीकडे.
चिवताय चिवताय एक एक.
लगे तिकडं बघायली या.
ला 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 ला.
पप्पाला तर झोप यायली काय की, पप्पा लय लवकर उठले पप्पा म्हणतो बोलू ना. चला आता बाळा, मस्त चपात्या करते हा, पप्पाला ड्युटीला जायचंय हे का ना मग.
हां हे हे काय म्हणाले म्हण, बोल बरं आपल्या यूट्यूब फॅमिलीला बोलतेस? मग काय म्हणतेस? कशी आहात म्हणा तुम्ही सगळे? मी तुमची लाडकी प्रिन्सेस म्हणाव. बोल हाय म्हण. हाय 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 <laughs> हाय करायली.
ऐकायला ना गोल.
हाय
हा
हाय. बोला, काय बोलतेस काय बोलतेस?
ए बाला.
<laughs> ए, माझं लेकरू मग. हाय म्हण, हाय म्हण, बोल. बोलतेस का? काय म्हणतेस? गुचकी लागली. कोण आठवण काढायला मग? आजी आठवण काढायली काय? अ
हो हो.
हा हम्म. फोन लावायचा आजीला, फोन लावायचा. आजी आठवण काढायली काय की? नात्रीची आजी आठवण काढायली. हो मग. चला ठेवत.
ए तुम काय चालू आहे तुमचं इकडं?
चपात्या करायला चालू आहे. चपात्या फटाफट करून घेते. झालं मग.
इकडं आमचं गोल खेळायला.
इकडं गोलूला रंगीत आहे. पप्पाची ड्युटी असते, मस्त काम करून जसं पप्पा सांभाळतात गोलूला.
शिवताय शिवताय माझी शिवताई. तुला कळतो पेत बालाला मैदाना किती लागायला गोल. टी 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 टी. जरा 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 पापा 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 गाल गाल लागायला. या झालं. डोळ्यात थेंब गेला गेला बाय बालाच्या डोळ्यात खून गेला. थांबा थांबा, डोळे झाका डोळे झाका. ई ई ई ड्रrr. झालं फ्लेश झाला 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 झाला. पप्प्याला बालाला माया
तर माझ्या इथे चपात्या आता करून झालेल्या आहेत मस्त. तर इथं गार होण्यासाठी ठेवल्यात, म्हणजे थंड झाल्यानं नंतर मी पोळी डब्यामध्ये ठेवते.
पापा झाला. ले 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 ले.
हे थंड झाल्यानंतर पोळी डब्यात ठेवते, कारण का त्याला घाम वगैरे येत नाही.
ओ हो हो हो.
गरम गरम ठेवले की घाम येते त्याला, त्यामुळं.
चांगलं लागायला.
अशा प्रकारे माझ्या बाळाची मालिश झालेली आहे. माझ्या बाळाला मालिश केलेली आवडते, शांत पडते. काय ग माझ्या बाळाची छान छान शंभू, छान छान शंभू झालं. ओ ना ना.
काय गेलं काय बाला काय चिवताई झाली भुलू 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 झाली माझ्या वाघाची.
<laughs> तर आहोंचा आता डबा भरलेला आहे. तर चला आता मस्तपैकी जेवण करून घेते. खूप जास्त भूक लागलेली आहे मला. तर इथे घेते चपात्या आणि बघा शेपू कशी झालेली आहे मस्त. तर तुम्ही बघितलंच मी बाळाला आंघोळ वगैरे घातलेली आणि आंघोळ वगैरे घातल्यानंतर ना ती थोडं फीड केलं ना ती झोपून जाते. तर ती झोपल्यानंतर मी तेवढ्याच काळामध्ये पटपट माझं काम जे आहे मी ते आवरते. मी आंघोळ वगैरे करून घेतली, मस्त फ्रेश झाले आणि कपडे आहेत ना ती झोपले तोपर्यंतच माझे कपडे पण मी धुवून टाकते. तर असं असतं. ती जर जागी असली, जर झोपलीच नाही तर मग ते राहू देते, कारण का माझी फर्स्ट प्रायोरिटी माझं बाळ आहे. ती जसं तिच्या मूडनुसार मी काम करते, कारण का ती जर रडत असली ना मग माझे काम राहू देते, मी तिलाच घेऊन बसते. ज्यावेळेस ती शांत बसेल त्यावेळेस काम करते किंवा ती झोपल्यावर काम करते, असं आहे माझं. आणि morningroutine माझं अशा प्रकारे असतं. तर सध्या तर त्यांची सेकंड शिफ्ट आहे, तर असं आहे. त्यांचे जर शिफ्ट चेंज झालं ना तर माझं काम पण चेंज होतं. तर हिला ज्या वेळेस मी आंघोळ घातली ना त्यावेळेसच आंघोळ ड्युटीला गेलेले आहेत, कारण का ते ड्युटीला जायच्या अगोदर मी हिला आंघोळ घालते, कारण का मला त्यांची हे हेल्प होती. मी तिला अजूनही पायावर आंघोळ घालते आणि तिला आंघोळ घालायच्या वेळेस ना मी भिजून जाते, त्यासाठी मी तिला आधी आंघोळ घालते नंतर मी आंघोळ करते, असं माझं आहे. तर आहो तर काय ड्युटीला गेलेला आहे, त्यांचा डबा वगैरे मी भरलेला. तर आता बाळ माझं झोपलेलं आहे आणि मस्त मी जेवण वगैरे करून आंघोळ केल्यानंतर मी जेवण केले. तसं काय नाही बरं का माझं, मी आंघोळ करून जेवण करते असं काय नाही, कारण का बाळ दूध वगैरे पितं त्याच्यासाठी मला भूक लागते आणि मला जेव्हा टाईम भेटेल मी तेव्हा खाते. आणि तसं तर मी आता आंघोळ केल्यानंतर जेवण वगैरे केलेलं आहे. तर जेवण वगैरे झालेलं आहे, आता फ्रेश पण सगळं झालेलं आहे. माझं बाळ आणखी झोपलेलंच आहे आणि मला आता कपडे धुवायचे आहेत, माझं धुणं राहिलेलं आहे. तर मी हा व्हिडिओ खूप मोठा होईल मी इथंच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा.